नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस डिसेंबर, वार आहे shanivar आणि या दिवशी आलेली आहे sankshti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankshti chaturthi ही येतेच, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीला एक विशेष महत्त्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि म्हणूनच या महिन्यामध्ये जेवढे पण काही विशेष तिथी येतात त्या विशेष तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर ही chaturthi या वर्षातील शेवटची chaturthi आहे, यामुळे सुद्धा या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. chaturthi ही गणपती बाप्पांना समर्पित असते. आपण या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करतो, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपण अर्पण करतो आणि दिवसभर आपण व्रत करत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला गणपतीजवळ अशी एक वस्तू ही ठेवायची आहे, यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या दूर होऊन आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय हा अतिशय सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. तर हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. आपल्याला काही टेन्शन असेल किंवा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, भरपूर दिवसापासून इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल परंतु आपली इच्छा पूर्ण होत नसेल, तसेच आपल्या घरामध्ये वारंवार काही अडचणी असतील, घरामध्ये आजारपण आहे किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, यासारख्या सर्व समस्या म्हणजेच आपल्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय हा अतिशय सोपा आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही घरीही करू शकता किंवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही करू शकतात. घरी हा उपाय तुम्ही करणार असेल तर तुमच्या घरी म्हणजे तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा असायला हवा. जर नसेल तर तुम्हाला हा उपाय मंदिरात जाऊन करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. लिंबू हे पिवळ्या कलरचं असावं, कुठेही करपलेलं आहे किंवा कुठेतरी खराब आहे, सडलेला आहे असा लिंबू तुम्हाला घ्यायचा नाही. एकदम छान असा तुम्हाला एक फ्रेश लिंबू घ्यायचा आहे.
लिंबू हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. लिंबाचे तुम्ही अनेक उपाय बघितले असेल. लिंबू हे दोष, त्याचबरोबर करणी बाधा, नकारात्मकता, इडापिडा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी सुद्धा लिंबू हे अतिशय प्रभावी असतं, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरामध्ये करणार असेल, म्हणजे तुमच्या घरात करणार असेल, तर जिथे आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो आहे तिथे आपल्या समोर बसायचं आहे आणि यानंतर एक दिवा आणि अगरबत्ती ही गणपती बाप्पांसमोर लावून घ्यायची आहे. अगरबत्ती लावल्यानंतर ना गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू बाप्पांना लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो लिंबू जो आहे ना तो तुम्हाला उजव्या हातात घेऊन बसायचा आहे. मूठ तुमची बंद करायची आहे, मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ही मूठ बंद असतानाच तुम्हाला ओम गण गणपतये नमः किंवा तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांचं संकटनाशक जे स्तोत्र आहे तर त्याचं तुम्हाला तीन वेळा पठण करायचं आहे. आता हे संकटनाशक स्तोत्र जे आहे ते तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं नित्यसेविका जे पुस्तक आहे त्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे किंवा तुम्ही गुगलवरनं सर्च केलं तरीही चालेल. तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तुम्ही फक्त यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण करा. परंतु तुम्हाला वाचता लिहिता येत असेल तर मोठ्या आवाजामध्ये हे तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. हे तुमच्या घरामध्ये तुम्ही वाचल्यामुळे त्याचे शब्द न शब्द हे तुमच्या वास्तूमध्ये जातील आणि आपल्या वास्तूतले सगळे दोष हे दूर होत असतात. यामुळे कोणतीही पूजा करताना ते मोठ्या आवाजामध्ये करावी, मनातल्या मनात कोणतीही पूजा ही कधीही करू नये. आता हे तीन वेळा संकटनाशक स्तोत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, ते लिंबू आपल्याला पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे लिंबू तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्या मागे तुम्हाला ठेवायचं आहे, पाठीमागच्या साईडला, समोर तुम्हाला ठेवायचं नाही. यानंतर मनोभावेने पुन्हा तुम्हाला गणपती बाप्पांचा नमस्कार करायचा आहे, तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे आणि हा लिंबू संपूर्ण दिवस आणि रात्रभर त्या फोटो मागेच तुम्हाला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे आणि या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा लिंबू घ्यायचा आहे आणि हा लिंबू घेऊन तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करताना सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात त्या सगळ्या अडचणी या पाण्यासारख्या वाहून जाऊ दे, दोष असतील तर ते दूर होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे आणि मनोमन आपली इच्छा सुद्धा व्यक्त करायची आहे. आणि हे लिंबू जे आहे ते तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्यायचं आहे. किंवा तुम्हाला आता वाहत्या पाण्यात विसर्जित करणं शक्य नसेल तर हे लिंबू तुम्ही निर्माल्यमध्ये सुद्धा टाकू शकतात.
जर हा उपाय जर तुम्ही मंदिरामध्ये केला तर तुम्ही गणपतीच्या मागे हे लिंबू ठेवणार आहेत, तर अशा वेळी ते लिंबू जे आहे तर तिथले जे सेवेकरी असतात तर ते सेवेकरी हे लिंबू निर्माल्यामध्येच टाकणार आहेत. यामुळे तुम्हाला हे लिंबू परत घरी घेऊन येण्याची गरज नाही. घरी हा उपाय केला तरच तुम्हाला ते निर्माल्यामध्ये टाकायचं किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा की हे लिंबू तुम्ही वाहत्या पाण्यामध्येच विसर्जित करणार, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी निर्माल्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. उपाय हा खूप सोपा आहे पण अतिशय प्रभावी उपाय आहे आयुष्यातल्या अडचणी, दोष दूर करण्यासाठी आणि इच्छापूर्तीसाठी. सकाळपासून ते तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.